नमस्कार मित्र हो, श्री स्वामी समर्थ. आज आपण ब्रह्म मुहूर्त म्हणजे काय आणि ब्रह्ममुहूर्तावर उठण्याचे काय काय फायदे आहेत ते पाहणार आहोत. ब्रह्म मुहूर्त म्हणजेच पहाटेची वेळ. पहाटे तीन ते पाच या कालावधीला ब्रह्म मुहूर्त असे म्हणतात आणि या काळामध्ये केलेली सर्व जी सेवा आहे किंवा पुण्यकर्म हे आपल्या देवापर्यंत शंभर पटीने लवकर पोहोचत असते. तर बघूया आपण सविस्तर ब्रह्ममुहूर्ताची माहिती. ब्रह्म मुहूर्त म्हणजे सूर्योदयापूर्वीची वेळ. ब्रह्म मुहूर्त सूर्योदयाच्या अंदाजे एक तास छत्तीस मिनिटे आधी सुरू होते. हा काळ ऋतूनुसार देखील बदलत असतो. हिंदू धर्मात ब्रह्ममुहूर्ताचे विशेष महत्त्व सांगितले आहे. धर्मग्रंथ, वेद पुराण आणि आपल्या ऋषीमुनींनी ब्रह्ममुहूर्तावर जागरण करणे अत्यंत लाभदायक असल्याचे सांगितले आहे. जर तुम्ही ब्रह्ममुहूर्तावर उठलात तर तुम्हाला सौंदर्य, शक्ती, ज्ञान, बुद्धी आणि आरोग्य मिळते. तुमचा संपूर्ण दिवस हा ऊर्जेने भरलेला असतो आणि तुम्हाला प्रत्येक गोष्टीत यश मिळू लागते. ब्रह्ममुहूर्ताचा काळ हा सूर्योदयानुसार बदलत असतो. ब्रह्ममुहूर्त हा रात्रीचा शेवटचा तास मानला जातो, म्हणजेच जेव्हा रात्र संपते आणि सकाळ सुरू होते. पहाटे चार ते साडेपाच या वेळेला ब्रह्ममुहूर्त असे म्हणतात. लोकांना या काळात पूजा करण्याचा आणि सकारात्मक विचार करण्याचा सल्ला दिला जातो, कारण या काळात केलेले कार्य हे यशस्वी होत असते. ब्रह्ममुहूर्तामध्ये जीवन बदलण्याची अफाट शक्ती आहे. आध्यात्मिक शुद्धतेनुसार हा काळ अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. याविषयी त्याच्या शांत प्रसन्न वातावरणामुळे लोकांना आराम देण्याची ताकद आहे. ब्रह्ममुहूर्ताचे शांत वातावरण आणि ऊर्जा आध्यात्मिक साधनेसाठी सर्वोत्तम मानली जाते. हा काळ कोणत्याही सरावासाठी खूप महत्त्वाचा असतो. यामुळे विद्यार्थ्यांसाठी सुद्धा हा काळ खूप महत्त्वाचा मानला गेला आहे. ब्रह्ममुहूर्तावरती उठण्याचे काय काय फायदे आहेत ते आता आपण जाणून घेऊयात. मानसिक शांती आणि एकाग्रता वाढते. यावेळी वातावरणात शांती असल्यामुळे जप, ध्यान आणि अभ्यास करताना एकाग्रता निर्माण होते. स्मरणशक्ती आणि बुद्धिमत्ता सुधारते. या काळात मेंदू ताजातवाना असल्यामुळे अभ्यास किंवा नवीन गोष्टी शिकण्यासाठी उत्तम वेळ मानली जाते. आरोग्यासाठी लाभदायक. लवकर उठल्यामुळे शरीराचा जैविक घड्याळ हे संतुलन राहते.
शुद्ध वायूचा लाभ. सकाळी प्राणवायू मुबलक प्रमाणात असतो आणि जो श्वसन संस्थेसाठी आणि आपल्या शरीराच्या पेशींसाठी हितकारक असतो. आध्यात्मिक साधनेसाठी सुद्धा ही सर्वोत्तम वेळ मानली जाते. मंत्रजप, ध्यान किंवा योगाभ्यास केल्यास अधिक लाभ येतो. दिवसातील कार्यक्षमता वाढते. दिवसाची सुरुवात लवकर झाल्याने वेळेचा योग्य वापर करता येतो आणि आयुर्वेदानुसार यावेळी लवकर उठल्याने पचनशक्ती, स्मरणशक्ती आणि उत्साह हा वृद्धिंगत होतो. मन प्रसन्न राहते. लवकर उठल्याने मनामध्ये एक सकारात्मकता आणि समाधानाची भावना जाणवते. थोडक्यात म्हणजे ब्रह्ममुहूर्ताला उठणे हे शरीर, मन आणि आत्मा या तिन्ही गोष्टींसाठी उपयुक्त मानले गेले आहे. तर बघा, यानुसार आपल्याला ब्रह्ममुहूर्तामध्ये काय काय करायला हवं. तर स्मरण आणि प्रार्थना. जागे झाल्यावर आपण देव, गुरु आणि विश्वशक्तीचे स्मरण करावे. ध्यान आणि प्राणायाम करावे. त्यामुळे मन शुद्ध आणि स्थिर होते. अभ्यास किंवा वाचन करावे. या वेळेत शिकवलेले ज्ञान हे दीर्घकाळ टिकते. या वेळेत योगाभ्यास किंवा व्यायाम करावा. यामुळे शरीर हे सशक्त राहते. जलपान म्हणजेच कोमट पाणी प्यायल्याने शरीरातील विषद्रव्ये बाहेर पडण्यास मदत होते. तर बघा मित्र हो, किती सुंदर सुंदर फायदे आपल्याला ब्रह्ममुहूर्तामध्ये उठल्यानंतर भेटणार आहेत. म्हणून तुम्हालाही ब्रह्ममुहूर्तामध्ये जितके जास्त आपल्याला उठून सेवा करता येईल किंवा योगाभ्यास करता येईल, जपधारणा करता येईल, आध्यात्मिक पुस्तके वाचता येतील, तेवढं आपल्याला या वेळेत उठून करायचं आहे. यामुळे शारीरिक तसेच मानसिक फायदे सुद्धा आपण बघितलेले आहेत. भरपूर लोकांना ब्रह्ममुहूर्तामध्ये उठल्यानंतर फायदे झालेले दिसून येतात. म्हणून ब्रह्ममुहूर्तामध्ये कायम उठून आपण जपधारणा करायची आहे, ज्ञान साधना करायची आहे, आध्यात्मिक पुस्तके वाचायचे आहेत आणि योग साधना करायची आहे, मेडिटेशन करायचं आहे. तुम्ही जास्तीत जास्त मेडिटेशन, योग साधना केल्यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये नक्कीच फरक जाणवणार आहे. बघा, या वेळेत केलेली सर्व कामे आध्यात्मिक किंवा देवाच्या सेवा या शंभर पटीने आपल्या देवापर्यंत पोहोचत असतात. म्हणून म्हणतात की ब्रह्ममुहूर्तात म्हणजेच पहाटे तीन ते पाच या वेळेत जर तुम्ही उठून आपले नित्य कर्म आटपून जर आपण देवाची सेवा केली, नामस्मरण केलं, जपधारणा केली आणि आध्यात्मिक पुस्तके वाचली तर ही सेवा आपली जास्तीत जास्त देवापर्यंत शंभर पटीने लवकर पोहोचत असते. म्हणून तुम्हाला या वेळेत उठून आपले नित्य कर्म आटपून देवासमोर बसून एक दिवा लावायचा आहे आणि दिवा प्रज्वलित केल्यानंतर आपल्याला जपधारणा करायची आहे. तुम्हाला दहा ते पंधरा मिनिट उठून जपधारणा करायची आहे. तुम्ही देवासमोर दिवा लावल्यानंतर ही सर्व कामे करायची आहेत.
देवासमोर दिवा लावल्यानंतर ही सर्व
आणि नंतर तुम्हाला पूर्ण दिवसभराचा आपला दिनकर्म ठरवायचा आहे. तुम्ही दिवसभरात कोणकोणती महत्त्वाची कामे करणार आहेत हे तुम्ही मनामध्ये ठरवायचं आहे किंवा तुम्ही एखाद्या पेपरवरती लिहून ठेवायचं आहे. आणि अशा रीतीने तुम्हाला आपण दिवसभरामध्ये कोणकोणती कामे करणार आहोत याची लिस्ट तुमच्याकडे पहिलाच तयार राहील. अशा रीतीने तुम्हाला तुमची दिनचर्या ठरवून झाल्यानंतर आपण दिवसभरामध्ये काय काय काम करणार आहे याची लिस्ट तुमच्याकडे पहिलीच राहणार आहे. आपण पाहत आलेलो आहोत की ऋषीमुनी देखील पहिला ब्रह्ममुहूर्तामध्ये उठून आपली ज्ञान साधना करायचे, योग साधना करायचे, जपधारणा करायचे. त्यामुळे त्यांच्या चेहऱ्यावरती एक तेज दिसून यायचं आणि ते कायम जे सुद्धा आशीर्वाद देतील ते लोकांना खरं व्हायचं, कारण त्यांच्यामध्ये ते ब्रह्मांडाची शक्ती त्यांच्यामध्ये उतरलेली होती. म्हणून या तीन ते पाच या वेळेत तुम्ही जेव्हा सेवा करणार आहात तेव्हा ब्रह्मांडाची शक्ती ही तुमच्या शरीराचे किंवा मन हे खेचून घेत असतं आणि तुम्ही सुद्धा दैविक शक्तीकडे आकर्षून जात असता. आणि तुम्ही जे काम करता किंवा ज्ञान साधना करता किंवा जपधारणा करता, प्रसार करता, तर त्यातून तुम्हाला सुद्धा एक सकारात्मकता जाणवणार आहे. थोडे दिवस तुम्ही हे प्रयत्न करून बघितले तर नक्कीच तुम्हाला सुद्धा असं जाणवणार आहे की माझ्याकडून काहीतरी छान असं सत्कर्म घडत आहे. आणि यामुळे तुम्ही ही सर्व जपधारणा आणि ज्ञान प्राप्ती करण्यासाठी, आध्यात्मिक पुस्तके वाचण्यासाठी तुम्ही नक्कीच ब्रह्ममुहूर्तावरती उठा आणि त्याचा लाभ घ्या. तर बघा मित्र हो, आज आपण ब्रह्ममुहूर्तावरती उठल्याने काय काय फायदे होतात ते सर्व पाहिलं आहे. आणि ब्रह्ममुहूर्तावरती केलेली सेवा ही शंभर पटीने आपल्या देवापर्यंत पोहोचते हे आपल्याला माहिती झालं आहे. म्हणून या ब्रह्ममुहूर्तावरती उठून तुम्ही सुद्धा याचा लाभ घ्या आणि सेवा करा आणि खरंच तुम्हाला सकारात्मक बदल झालेला तुमच्या आयुष्यात जाणून येईल. आणि ही संपूर्ण माहिती तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आणि तुम्ही जर आपल्या Swami Leela चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, सेवा करा आणि सेवेकरी व्हा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.